दिनांक 22 जुलै 2024 रोजी रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे जिंतूर तालुक्यातील महसूल विभाग, पंचायत समिती विभाग, आरोग्य विभाग तसेच जिंतूर तालुक्यात झालेल्या भ्रष्टाचार विरोधात आमरण उपोषण चालू केलं आहे. एक मौजे अकोली, तालुका जिंतूर येथे शासकीय निधीतून भ्रष्टाचाराच्या विरोधात आमरण उपोषण आहे. तर नंबर 2 मौजे सावळी, तालुका जिंतूर येथील मागासवर्गीय स्मशानभूमी ही कागदावरच दाखवून शासकीय निधी उचलून खाल्लेला आहे. त्याचबरोबर इतर विषय घेऊन रिपब्लिकन युवा सेना जिल्हाध्यक्ष प्रीतम मुकुंदराव वाकळे हे आमरण उपोषणाला बसले आहेत.
आज दिनांक 22 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे रिपब्लिकन युवा सेना शाखा परभणी यांच्या वतीने मी जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकळे आज परभणी येथे उपोषणासाठी बसलो आहोत. जिंतूर तालुक्यातील विविध प्रशासकीय विभागामार्फत, अर्थात कृषी विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, महसूल विभाग असेल, तालुक्यातील काही ग्रामपंचायती असतील, यांच्याकडून वेळोवेळी जनतेची फसवणूक करणे हेतू, शासकीय निधीमध्ये भ्रष्टाचार करणे हेतू, जनतेच्या मूलभूत हक्क अधिकारांचं शोषण करणे हेतू जो काही शासकीय निधीमध्ये भ्रष्टाचार झाला आहे, तो भ्रष्टाचार जनतेसमोर येऊन संबंधित अधिकारी कर्मचारी यांना शासन व्हावं या हेतूने रिपब्लिकन युवा सेना शाखा परभणी यांच्या वतीने मी आज इथे आमरण उपोषणासाठी बसलो आहे. माझ्या समवेत माझे सहकारी शरद सुदामराव चव्हाण हे देखील या उपोषणात उपस्थित आहेत.